मोगरा फुललामधून ज्ञानेश्वरीविषयीचं तुमचं जे असेल, संभाजी महाराजांविषयीचं असेल, तुम्ही वाचन विकासासाठी जे काही सगळे प्रयत्न करतात, हजारो लोक मी बघतोय की तुम्हाला ऐकण्यासाठी अगदी आसुसलेले असतात. हे जे वक्तृत्व तुमच्याकडे आलं, मला आता तिकडे यायचं आहे. तर वक्तृत्व कला ही एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या आजच्या विद्यार्थ्याने ती का शिकून घेतली पाहिजे, आणि हे खरंच शिकून घेण्याचीच कला आहे की जन्मजातच असावी लागते?
अ, वक्तृत्व ही इतर कलांपैकीच एक कला मांडली मानली जाते आणि मला वाटतं ती विकसित होऊ शकते.
बरं.
मूळतः तुमच्यामध्ये ते गुण असतील, पण तिला तुम्ही प्रयत्नानं ती विकसित करू शकता.
हो. बरोबर.
आणि वक्ता म्हणजे आपल्या डोक्यात आहे खूप फाडफाड बोलता आलं म्हणजे तुम्ही प्रभावी वक्ते आहात, असं नाहीये खरं तर.
हो, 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 हो. हो.
प्रत्येकाची शैली वेगवेगळी आहे आणि लोकांना तुमचा विचार थेट लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवण्यासाठी सक्षम आहात का, मला वाटतं त्याला प्रभावी वक्ता म्हणता येईल.
हं.
आणि मला जर विचारलं तर माझे दोन वक्ते फार आवडते, एक भगवान श्रीकृष्ण आणि एक ज्ञानेश्वर महाराज.
बरोबर. हो. अच्छा. हो. अच्छा.
आणि आता मी तुमच्या समोर बोलतोय, छान स्टुडिओ आहे, इथे मला बोलायला काय लागतंय, सुंदर माईक आहे, समोर कॉफी आहे, काय छान वातावरण तुम्ही क्रिएट केलं.
हो. <laughs> अगदी.
भगवान श्रीकृष्णानं गीता कुठे सांगितली? कुरुक्षेत्रामध्ये, जिथे आत्ता शंख फुकले जातील, जगातले सगळे योद्धे एकमेकांवर तुटून पडतील, आत्ता रक्ताचा पाट वाहील, आत्ता मृत्यूचे तांडव उभे राहतील, आणि तिथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत, ऐक मला काय म्हण, काय प्रभाव असला पाहिजे त्या वक्तृत्वाचा.
बरोबर. हो.
आणि कुरुक्षेत्रामध्ये सांगितलेली ती गीता पुढचे हजारो वर्ष तुमच्या माझ्या मनावरती गारूड घालते. मला वाटतं याला वक्ता म्हणतात.
बरोबर.
आणि ज्ञानोबाराय सुद्धा वक्तेच आहेत.
<chuckles> बरोबर आहे.
ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगितली आणि सच्चिदानंद बाबांनी ती लिहिली.
हो.
आणि ज्ञानोबारायांचा काय कॉन्फिडन्स आहे सर, म्हणजे असा कुणी वक्ता आहे का ज्यानं म्हणावं उद्यापासून हे सगळे श्रोते माझ्याकडे आणून सोडा आणि त्यांचं कल्याण झालं म्हणून सोडा.
अच्छा. हो.
ज्ञानोबाराय धाडसानं सांगतात, तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाची पात्र होईजे, आणि हे प्रतिज्ञोत्तर माझे अवघड ऐका.
बरोबर.
मी हे असं तसं सांगत नाही, मी प्रतिज्ञा घेऊन सांगतो, तुम्ही एकदा फक्त माझ्याकडे लक्ष घ्या, लक्ष द्या आणि सगळी सुख तुमच्या दारात लोळण घेतील.
<chuckles> बरोबर. हो. बरोबर.
काय कमालीचं अफाट वक्तृत्व असलं पाहिजे. मला वाटतं ही कला विकसित होऊ शकते, ती वाचनातनं, चिंतनातनं, मननातनं, निरीक्षणातनं आणि सवयीनं ही कला विकसित होते असं मला वाटतं.
हो. विद्यार्थ्यांनी सर समजा ही कला शिकायची म्हटलं तर साधारणतः त्यांनी काय दिशेनं प्रयत्न केले पाहिजे? कारण आजकाल आता जे उदाहरणं लोकांसमोर, दुर्दैवानं आता खरं तर त्याचा उल्लेख करायची माझी इच्छा नाही, पण आजकाल लोकांना भाषण म्हटलं की राजकीय नेते आठवतात फक्त. खरं तर आपली परंपरा ती नाहीये. तुम्ही एवढी मोठी गाढ श्रीकृष्णापासूनची परंपरा सांगितलेली आहे आणि तेही राजकीय अभिनिवेश असलेले जे भाषणं आहेत ते त्याच्यासमोर उदाहरण म्हणून जातात. एखाद्या विद्यार्थ्याला स्वतःतली वक्तृत्व कला विकसित करायची आहे, त्यांना काय साधना केली पाहिजे नेमकी?
मी आत्ता जसं सांगितलं की तुम्ही वाचलं पाहिजे, तुम्ही चांगल्या लोकांना ऐकलं पाहिजे पहिली वेळ.
वाचन ही पहिली पायरी असली पाहिजे.
आणि नुसतं वाचन आणि ऐकणं नाही, आपली आपली स्वतःची काही मतं तयार व्हावी त्याच्यासाठी चिंतन आणि मनन केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
तुमचं समाजाचं निरीक्षण असलं पाहिजे, समाजात काय गोष्टी घडतायत त्या तुम्हाला अशा टिपता आल्या पाहिजेत, तर तुम्ही ते तुमच्या बाजूने मांडू शकता.
बरोबर.
आणि आपण जसं बोललात की राजकारण, राजकारणात सुद्धा खूप चांगले वक्ते होऊन गेले.
हो. हो.
आपल्याला ती सुद्धा एक चांगली परंपरा आहे.
हो.
म्हणजे वक्ता म्हणून मी भगवान श्रीकृष्ण किंवा संत परंपरा सांगितली असेल, किंवा आपल्याकडे फार चांगलं उदाहरण म्हणजे स्वामी विवेकानंदांचं, जिथे लेडीज अँड जेंटलमन असा प्रभाव होता, तिथे शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंदांनी माझ्या बंधू आणि भगिनींनो ही सुरुवात केली आणि आज तागायत त्या प्रभावात आपण आहोत.
हो. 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 सुरुवात केली. बरोबर.
म्हणजे ही परंपरा असेल, पण राजकारणात सुद्धा खूप चांगले वक्ते होऊन गेले. म्हणजे एक काळ होता, म्हणजे तुमच्या पिढीनं तो अनुभवला असेल की विधानसभेत, लोकसभेत, राज्यसभेत, विधान परिषदेत जर भाषणं सुरू झाली की लोक रेडिओ कानाला लावून बसत होती, त्या लोकांची भाषणं ऐकण्यासारखी होती.
हो, हो, हो. हो. ऐकत होते.
खरं राजकारणात सुद्धा असे चांगले वक्ते तयार व्हायला हवेत.
बरोबर.
अलीकडच्या काळात ते फारसं फार कमी पाहायला मिळतं की खूप
बरोबर. सर, हे वक्तृत्व वाढावं याच्यासाठी पण काही प्रोग्राम आहेत तुमचे?
मी तसं काही वेगळे प्रयोग करत नाही, पण अनेक लोक आहेत की जे जिथे भाषणाची सुरुवात कशी करावी, समारोप कसा करावा, पण मला वाटतं या ही एक दिशादर्शक असू शकेल, पण ते तुम्हाला स्वतःच त्यासाठी प्रयत्न करावे लागतील.
बरोबर. बरोबर आहे. प्रयत्न केले पाहिजे. हे आम्ही बघतो <clears throat> म्हणजे आम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये काम करतो, ज्ञानज्योती एज्युकेशन आहे आमचं, आणि स्पर्धा परीक्षा तयारी करणारे अनेक विद्यार्थी खूप चांगला अभ्यास करतात, पोस्ट मिळवतात. पण पोस्ट मिळवल्यानंतर त्यातल्या अनेक लोकांना, काही लोकांना खूप चांगलं बोलता येतं, जे बोलतात त्यांचे ते सगळं होतं, पण असे अनेक लोक असतात की त्यांचे प्रयत्न खूप प्रामाणिक असतात, यश पण मिळवलेलं असतं, पण बोलता येत नाही चांगलं, किंवा वक्तृत्व जे आहे.
ज्ञानोबरायांनीच सांगितलंय, वक्ता दस सहस्रेषु, दहा हजारात एक वक्ता तयार होईल.
बरोबर आहे, तयार होतं.
आणि प्रत्येकाला चांगलं बोलता यावं असं काही नाहीये, सगळ्यांनाच सभा गाजवता आल्या पाहिजेत असं नाही.
बरोबर आहे.
काही लोकांना सभा गाजवता येत नाही, पण त्यांचं वन टू वन कम्युनिकेशन इतकं सुंदर असतं की ते जर असं बैठकीत बसले तर कुणालाही प्रभावित करू शकतील.
अगदी. हो. बरोबर. अगदी.
कुणाला मास ऑडियन्स समोर बोलता येईल, कुणाला दहा पाच लोकांमध्ये चांगले विचार मांडता येतील.
अगदी.
प्रत्येकाची शैली आहे, प्रत्येकाचं कौशल्य आहे.
अगदी.
एखादा ऍडमिनिस्ट्रेटर खूप चांगला बोलेलच असं नाही, पण त्याची कागदावरच भाषा आणि त्याची निर्णय क्षमता इतकी प्रभावी असते की तो त्याच्या निर्णयातनं त्याचं त्याचं आपण म्हणतो ना याचं काम बोलतं.
हो. प्रचंड राहू शकतो. हो, हो, हो.
त्यामुळे प्रत्येक वेळेस तुम्ही चांगला वक्ताच असलं पाहिजे असं नाही. दहा हजारात एखादा वक्ता तयार होईल, पण त्यासाठी प्रयत्न करू नयेत या मताचा मी नाही.
अगदी, अगदी. आणि तुम्ही आहात. हो.
सगळ्यांनी प्रयत्न, निश्चित प्रयत्न केले पाहिजेत.
प्रयत्न पण केले पाहिजे. प्रयत्न केल्याशिवाय ते साध्य पण होणार नाही.
ती एक जमेची बाजू आहे. तुमचं वक्तृत्व ही तुमच्या आयुष्यातली एक जमेची बाजू आहे की तुम्ही प्रभावीपणे तुमचे विचार लोकांसमोर मांडू शकता.
महत्वाची मानू शकता.
आणि ज्याला राजकारणात यायचंय त्यांना तर चांगलं बोललं पाहिजे.
<laughs> त्यांच्यासाठी कंपल्सरी आहे.
अगदी अगदी हो.
प्रत्येकाची भूमिका वेगळी असते आणि आपल्याला ती भूमिका आपली आपली ओळखता आली पाहिजे, ठरवता आली पाहिजे. आता झेंडूचं फुल आणि गुलाबाचं फुल दोघंही वेगळे आहेत.
अगदी.
तुम्ही व्हॅलेंटाईनला कोणाला तरी गुलाबाचं फुल देऊ शकता, तिथे झेंडूचं फुल देणार नाही.
<laughs> अगदी.
किंवा सण समारंभामध्ये तुम्ही कुठे गुलाबाच्या फुलांचं तोरण केलेलं पाहिलंय का?
हो. नाही लावणार. बरोबर.
प्रत्येकाची जागा आहे, प्रत्येकाची भूमिका आहे आणि ती ज्याला ओळखता येते ना त्यांचं जगणं सुंदर होतं.
अगदी.
मला असंही वाटतं की आपल्याला आपल्या मनात असं असतं की एखादा मुद्दा खोडून काढला म्हणजे आपण प्रभावी वक्ते आहोत, असं नाही.
हां.
काही गोष्टींचा नकार सुद्धा सौम्य शब्दात देता येऊ शकतो.
बरोबर आहे.
तिथे ओढून ताडून आपण विरोधाला विरोध करत गेलो तर शब्द शस्त्र बनतात.
बरोबर.
तुकोबारायांनी सांगितलंय की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने आणि शब्दांचीच शस्त्र यत्ने करू.
हो, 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 हो.
शब्द हे शस्त्र आहेत आणि ती जपून वापरली पाहिजे.
बरोबर.
मला एक छान उदाहरण आठवलं. जेव्हा स्वामी विवेकानंदांचे गुरु परमहंस आणि केशवचंद्र सेन यांच्यामध्ये संवाद सुरू होता
हो. अच्छा. अच्छा.
आणि ते भूमिका आपली आपली मांडत होते. केशवचंद्र सेन सांगत होते की देव नाही आणि परमहंस ऐकत होते.
हां.
परमहंस देव आहे हे सांगण्याच्या बाजूचे होते आणि केशवचंद्र सेन इतकं सुंदर बोलत होते आणि त्यांच्या बोलण्याच्या प्रभावात परमहंस आले आणि ते बोलत असताना परमहंस त्यांचं कौतुक करत होते, वा केशव, तू काय सुंदर बोलतोय, काय तुझा मुद्दा मांडतोय, अरे वा काय तुझे तर्क.
हो. अच्छा.
आणि शेवटी ते इतके प्रभावित झाले, उठून उभं राहून त्यांनी टाळ्या वाजवल्या.
हं.
केशवचंद्र सेन यांना जाऊन मिठी मारली आणि म्हटले, केशवा काय सुंदर बोललास रे. आणि त्यावर केशवचंद्र सेन म्हटले, गुरुजी म्हणजे देव नाही हे तुम्ही मान्य केलं तर. त्यावेळेस परमहंस म्हटले, छे छे, अरे उलट तुझं बोलणं ऐकून माझा निश्चय इतका दृढ झालाय की देव असलाच पाहिजे.
हं, हं.
इतकी सुंदर प्रतिभा आणि इतकं सुंदर बोलणं त्याच्या अस्तित्वाशिवाय थोडीच येऊ शकतं. म्हणजे एखाद्या गोष्टीचा नकार सुद्धा किती सौम्य शब्दात देता येऊ शकतो याची उदाहरण आहे.
देता येऊ शकतं.
नकार असा आरडाओरडा करूनच द्यायचा असतो असं नाही.
येस. अगदी, अगदी.
तुम्ही सौ आणि प्रस्ताव नाकारण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे.
अगदी.
म्हणजे जेव्हा दुर्योधनाच्या समोर भगवान श्रीकृष्णानं प्रस्ताव मांडला की अर्धराज्य दे, नाही अर्धराज्य तर किमान पाच गावं दे.
हो. हो.
दुर्योधन म्हटला पाच गावं सोड कृष्णा, सुईच्या टोकावर जेवढी जागा येते ना तेवढी पण मी देऊ शकत नाही.
हां. हां.
बरं, कृष्णानं तेही मान्य केलं असतं, तुम्हाला प्रस्ताव नाकारण्याचा अधिकार आहे, पण अपमान केला कृष्णाचा.
हो.
आणि कृष्णाला दुर्योधन म्हटला, एकतर तू गुराखी, तुझा जन्म तुरुंगात झालाय आणि तू हे प्रवचन मला देऊ नको, तुझं प्रवचन अर्जुनाला जाऊन सांग, मी दुर्योधन आहे.
हं. हं.
आणि आजूबाजूच्या सैन्याला सांगितलं, जा रे साखळ्या आणा, कृष्णाला गिरफ्त करा आणि याला तुरुंगात नेऊन टाका.
होय.
आपण ती कवितेचा कविता आपण सगळ्यांनी ऐकली असेल, कृष्ण आणि दुर्योधनाचा त्यावेळेसचा संवाद.
हां.
तर कृष्णाला सांगितलं याला तुरुंगात टाका, सैन्याला सांगितलं. आणि जेव्हा ते दुर्योधनाचं सैन्य जेव्हा सगळ्या साखळ्या घेऊन आलं तेव्हा कृष्ण असा पाय रोवून मजबूतपणे उभा राहतो आणि म्हणतो, बांधणे मुझे जो आए हो, जंजीर बडी क्या लाए हो. मला बांधायला जर आलाय तर साखळ्या जरा मजबूत आणल्यात का? यदि मुझे बांधना चाहे मन, पहिले बांध अनंत गगन. बघा, अशा प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा कसं संयमानं राहावं हे कृष्णाकडनं शिकावं. बांधने मुझे जो आए हो, जंजीर बडी क्या लाए हो, यदि मुझे बांधना चाहे मन, पहिले बांध अनंत गगन. आणि एवढं सांगूनही जेव्हा दुर्योधनाला समजलं नाही, मग मात्र कृष्णानं दम भरलाय.
बरं.
अंबर में कुंतल जाल देख, पद में नीचे पाताल देख, हाथों में तीनों काल देख, सब जन्म मुझी से पाते हैं, फिर लोट मुझी में आते हैं. अरे, सगळ्यांचा जन्म माझ्यापासून आहे आणि सगळ्यांना इथंच येऊन थांबायचंय आणि तू मला गिरफ्त करायला निघालाय. आणि हेही ऐकून दुर्योधनाला कळलं नाही. मग मात्र अंतिमतः दम भरला. याचना नाही, अब रण होगा, अब महाभारत होगा. तुम्हाला संधी मिळते, तुम्हाला दस्तक ही नियती देत असते, बाबा ऐक, बाबा समजून घे, आणि नाहीच मग मात्र महाभारत अटळ आहे.
मिळते. हो.
प्रस्ताव नाकारण्याचा अधिकार तुम्हाला आहे, पण तितक्या संयमानं तो नाकारता येईल का, याची काळजी आपण घेतली.
घेतली पाहिजे.